नमस्कार शेतकरी बांधव, आपली जी लहान बकरं असतील किंवा मोठ्या शेळ्या पण असतील तर त्यांची सदृढ वाढ पाहिजे किंवा न्यूट्रिशन मिळत नसेल तर आपल्याला या ठिकाणी न्यूट्रिशन देणं गरजेचं आहे. आता तुम्ही ही लहान बकरी बघू शकता, तर या ठिकाणी आपण त्यांना न्यूट्रिशन सर्व प्राण्यांना देणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण न्यूट्रिशनयुक्त जर देणार असेल तर कोणतं देणं गरजेचं आहे, तर या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. न्यूट्रिकाइंड प्लस वेटनरीचं हे आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. या ठिकाणी लहान बकरं जे असतील, आता हे लहान छोटे छोटे बकरं आहेत, यांना 5 ml देणं आणि शेळी असेल, बोकड असेल किंवा शेळी आहे तर यांना या ठिकाणी 10 ml देणं गरजेचं आहे. आता ह्या बकराला आपण या ठिकाणी देत असतोय, तर निश्चितच या ठिकाणी आपण साधारणपणे 5 ml या ठिकाणी प्रति डोस एक साधारणपणे कंटिन्यू 10-15 दिवस आपण देणार आहोत की जेणेकरून त्याची वाढ असेल, ग्रोथ आहे, सुदृढ चांगली झाली पाहिजे. त्याच्यासाठी आपण वेटरनरीचं जे आहे न्यूरिकाइंड प्लस देणार आहे. त्याच्यामध्ये विटॅमिन्स, मिनरल आहे आणि मॅक्युमन आहे, कॅल्शियम आहे, बऱ्याचशा गोष्टी न्यूट्रिशनमध्ये मॅनेजमेंट आहेत जे लागणाऱ्या पिकाला ज्या ज्या लागणाऱ्या प्राण्यांना गरज आहे ती आपल्याला या ठिकाणी द्यायची. तर त्याचा निश्चितच फायदा आपल्याला 100% होणार आहे. आज मी या ठिकाणी तुम्हाला देण्यात दाखवणार आहे की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी प्राण्यांना देणार आहोत. हे न्यूरिकाइंड प्लस आपण या ठिकाणी घेतलेलं आहे आणि या बकरांना या ठिकाणी आपण देणार आहे. सर्व बकरांना आपण या ठिकाणी 10-10 ml देण्याचा प्रयत्न करणार आहे. अशा पद्धतीमध्ये आपल्या सर्व प्राण्यांना हे देऊन घ्यायचे. निश्चितच ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.